राज्यातील शिक जिल्हा शाळामध्ये एकूण सव्वीसशे पन्ना पन्नास शिक्षक आहेत त्यापैकी केवळ सहाशे पन्नास महिला आहेत शिक्षक आहेत ऑक्टोबर पहा ऑक्टोबर वीसशे पंचवीसमध्ये असे दिसून आले की महिला आरक्षण धोरण व गुणवत्तानुसार महिला शिक्षिका करीत असणे ऑनलाईन बदली महिला मिळणाऱ्याचा लाभ यामुळे काही शाळा उपलब्ध नसणे म्हणजे काही शाळेत एकही शिक्षिका उपलब्ध नाही शिक्षकाचे प्रमाण फक्त चोवीस महिला शिक्षक प्रमाण फक्त चोवीस पॉईंट फाय आहे अशा अवस्थेत आता प्राथमिक शाळेच्या मुलीचे साईजचे आणि त्याच्या आधी काही ना काही प्रश्न असतात आधी कुठल्याही शाळेत टॉयलेट नाहीत आणि टॉयलेट महिला शिक्षक असल्या मुलींनी त्यांना सांगितलं ते पंचायतीत जातील टॉयलेट येतात माणूस सांगतील स्थापन घेतील ती ही काही कुठल्याही शाळेत सोय नाही चांगले टॉयलेट ब्लॉक नाहीत आणि त्यांच्या समस्या समस्या आहेत त्या समस्या ऐकूनही घ्यायलाही कोण नाही आणि अशा असताना मंत्री महोदयांनी मला जे उत्तर दिलं आहे ते सगळं वेगळं दिलं आहे ते म्हणतात शिक्षक घेतली जाते शिक्षण अभिव्यता व बुद्धिमंत असतात प्राप्त गुणांचं घेतलं आमची नवी शिक्षक घ्या अशी मागणीच नाही आहे त्यातले शिक्षक प्रत्येक शाळे शिक्षिका त्या प्रत्येक द्या मुलाची सं मुलीशी संबंधित जे समस्या कशी सुटतील बघा एवढीच मागणी आहे असं असताना नको त्या उत्तर देऊन याचा काय उपयोग आहे तेव्हा की गेलेले उत्तर मला मान्य नाही आणि जी आमची मागणी आहे त्याची विसंगता असा मला मागणी आमची आहे त्याप्रमाणे द्यावा अशी माझी विनंती आहे